अजित पवारांना मोठा दिलासा मिळालेला आहे. इन्कम टॅक्सकडनं जप्त करण्यात आलेली मालमत्ता आता मुक्त करण्यात आली आहे. दिल्ली ट्रायब्युनल कोर्टानं हा निर्णय दिलेला आहे. पार्थ पवार आणि सुनेत्रा पवार यांच्याशी संबंधित जप्त मालमत्ता देखील आता कोर्टाने मोकळी केलेली आहे. Sparkling soil, Guru commodity, fire power agri farm आणि निबोध ट्रेडिंग कंपनीशी संबंधित मालमत्ता जप्त करण्यात आलेली होती. आता अजित पवारांना मोठा दिलासा मिळालेला आहे. त्यांची मालमत्ता मुक्त केल्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. अजित पवारांवर बेनामी संपत्ती घेतल्याचा आरोप दोन हजार एकवीस मध्ये करण्यात आलेला होता. त्यानुसार आय आयकर विभागानं धाडी टाकून अजित पवार, पार्थ पवार आणि सुनेत सुनेत्रा पवार या तिघांची देखील मालमत्ता जप्त केली होती. परंतु पुरावे पुरेसे मिळाले नसल्यामुळं दिल्लीमधली ही संपूर्ण मालमत्ता आता आज मुक्त केल्याचं जाहीर केलेलं आहे. उर्वशी खोना आमच्या प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. उर्वशी, उपमुख्यमंत्री अजित पवारांसाठी हा मोठा दिलासा म्हणावा लागेल, काय अधिकचे अपडेट्स?
जस्टिस मुनीश्वर नाथ भंडारी आणि बालेश कुमार जे आहेत त्यांचा हा फोरम होता आणि एक फायनल ऑर्डर दिलं गेलं आहे, जिथे खूप मोठा दिलासा अजित पवार आणि त्यांच्या परिवार म्हणजेच पार्थ पवार आणि सुनेत्रा पवार यांना मिळाला आहे. दिल्ली ट्रिब्युनल कोर्टने हा दिलासा दिला आहे आणि दोन हजार एकवीस मध्ये या वर्षी आपण बघितलेलं या साली इम्पॅक्ट लावण्यात आलेला होता, त्या आरोप लावण्यात आलेला होता. त्यानुसार ज्या प्रकाराने जे प्रूफ पाहिजे किंवा जे पुरावे पाहिजे ते पुरेसे मिळाले नाहीयेत आणि म्हणूनच दिल्लीतील ही संपूर्ण मालमत्ता जी आहे ती मुक्त करण्यात आली आहे असं समजून येत आहे. आणि आपल्याकडे इनफॅक्ट कोर्ट ऑर्डर्स पण आहेत, ते म्हणजे निबोट ट्रेडिंग ह्याला म्हणा किंवा स्पार्कलिंग सॉइल म्हणा किंवा फायर पॉवर ॲग्री फार्म्स म्हणा, या सगळ्या गोष्टींना गुरु कमोडिटी पण आणि दुसरे जे जजमेंट्स आहेत त्या सगळ्यांचं जजमेंट हाती लागून हे कळून येत आहे की मालमत्ता जी आहे ती मुक्त करण्यात आली आहे.
हम्म
म्हणजे नुसतं अजित पवारच नाही तर सुनेत्रा पवार पण आणि पार्थ पवार पण या तिघांना मिळून जे आहे मोठा दिलासा मिळाला आहे. दिल्लीच्या ट्रिब्युनल कोर्टाने हे जे आहे तो दिलासा दिला आहे. दोन हजार एकवीस त्यांच्यावर बेनामी संपत्तीचा हा आरोप लागलेला आणि त्याला त्याला जोडून जी आहे हे ऑर्डर्स आले आहेत ज्याला घेऊन पूर्ण मालमत्ता मुक्त झाली आहे.
उर्वशी, दोन हजार एकवीस मध्ये खरं तर हे संपूर्ण आरोप लावण्यात आलेले होते. या संदर्भात बेनामी संपत्तीचा त्यांच्यावर आरोप होता आणि अजित पवारच नव्हे तर सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार यांच्याशी संदर्भातल्या ह्या संपूर्ण मालमत्ता होत्या.
हो, अजित पवार, सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार या तिघांना घेऊन हे मालमत्ता आहे आणि त्या तिघांच्या मालमत्ता ज्या आहेत त्या आता मुक्त केल्या गेल्या आहेत. दिल्ली ट्रिब्युनल कोर्टाने हे केलं गेलं केलं आहे. इन्कम टॅक्स कडून म्हणजेच आयकर विभागाकडून जप्त करण्यात आलेल्या ह्या मालमत्ता आता मुक्त करण्यात आली आहे. श्रीकांत.
निश्चितच त्यामुळे आपण पाहतोय उर्वशी, खरं तर आता या घडीची ही सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. दिल्ली ट्रिब्युनल कोर्टाकडनं हा निर्णय देण्यात आलेला आहे. इन्कम टॅक्सकडनं जप्त करण्यात आलेली ही मालमत्ता मुक्त करण्यात आलेली आहे. त्यामुळे कुठेतरी आता नुकताच महायुती सरकारचा शपथविधी पार पडलेला आहे. अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे आणि त्यानंतर लगोलग आता हा निर्णय आलेला आहे उर्वशी. त्यामुळे आता यावर राजकीय वर्तुळामधनं देखील प्रतिक्रिया येऊ शकतात.
लास्ट टाइम पण आपण बघितलेलं की कशा प्रकाराने काही आरोप होते अजित पवार यांच्यावरती, ते जेव्हा त्यांना आरोप मुक्त केलं गेलं गेलं तेव्हा विरोधकांकडून हे सांगितलं गेलेलं की कशा प्रकाराने ई सी बी आय आणि ईडी या सगळ्या गोष्टींना घेऊन जे आहे ते वर्क होतं आणि त्याच्यामुळे अजित पवार जे आहेत ते समजत आहे.
निश्चितच निश्चितच उर्वशी, त्यामुळे आपण पाहतोय की आता अजित पवार यांना हा मोठा दिलासा म्हणावा लागेल. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. अजित पवार यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. इन्कम टॅक्सकडनं जप्त करण्यात आलेली त्यांची मालमत्ता आता मुक्त करण्यात आलेली आहे. दिल्ली ट्रायब्युनल कोर्टानं हा महत्त्वाचा आणि मोठा निर्णय दिला आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासाठी हा अत्यंत मोठा दिलासा म्हणावा लागेल. पार्थ पवार आणि सुनेत्रा पवार यांच्याशी संबंधित असलेली जप्त केलेली मालमत्ता देखील आता कोर्टाने मुक्त करण्याचे आदेश दिलेले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासाठी हा मोठा दिलासा मानला जातो आहे. दिल्ली ट्रायब्युनल कोर्टानं अजित पवार यांची मालमत्ता मुक्त करण्याचे आदेश दिलेले आहेत. दोन हजार एकवीस साली अजित पवार यांच्यावर बेनामी संपत्ती घेतल्याचा आरोप करण्यात आलेला होता आणि त्यानुसारच आता आयकर विभागाने धाडी टाकून अजित पवार, पार्थ पवार आणि सुनेत्रा पवार यांच्याशी संबंधित जी मालमत्ता होती ती जप्त केली होती, परंतु पुरे पुरेसे पुरावे मिळाले नाही आहेत. त्यामुळं ही संपूर्ण मालमत्ता मुक्त केल्याचा आज कोर्टानं जाहीर केलेला आहे. त्यामुळं उपमुख्यमंत्री अजित पवारांसाठी हा अत्यंत मोठा दिलासा म्हणावा लागणार आहे. इन्कम टॅक्सकडनं जप्त करण्यात आलेली त्यांची मालमत्ता आता मुक्त करण्यात आलेली आहे. दिल्ली ट्रायब्युनल कोर्टानं हा निर्णय दिलेला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासाठी हा मोठा दिलासा म्हणावा लागेल. इन्कम टॅक्सकडनं जप्त करण्यात आलेली त्यांची मालमत्ता मुक्त करण्यात आलेली आहे. दिल्ली ट्रायब्युनल कोर्टाने हा मोठा निर्णय दिलेला आहे. पार्थ पवार, सुनेत्रा पवार आणि अजित पवार यांच्याशी संबंधित ही मालमत्ता होती. दोन हजार एकवीस साली बेनामी संपत्तीचा आरोप अजित पवार यांच्यावर लावण्यात आलेला होता. त्यानंतर चौकशीनंतरच त्यांची ही मालमत्ता जप्त केली होती आणि आता ती मालमत्ता मुक्त करण्यात आलेली आहे.
Zee चोवीस तास.